बसून घ्या, शांत बसायचे. आपण घरून ज्या कामासाठी आलो, आपल्या आयुष्यातला एक दोन तासाचा वेळ या स्वधर्म यज्ञामध्ये हवन करण्यासाठी आपण आलेले आहोत. सर्वांनीच धीर धरायचा आहे, शांत बसायचं आहे. कोणीही घाई करू नका. येऊ द्या, पाऊस आला तर काही होत नाही. नमामि शमीशान निर्वाणरूपं विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपं निजं निर्गुणं निर्विकल्पं निरीहं चिदाकाशमाकाशवासं भजेऽहम्. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. बोलू नका कोणीही, शांत बसायचं. जगद्गुरु श्रीमदाद्य शंकराचार्य यांची जयंती निमित्त आज आपल्या आपल्या घरून या मंदिर प्रांगणामध्ये आपण आलेले आहोत. सर्वप्रथम जगद्गुरु आदि शंकराचार्यांच्या चेतन तत्वाला साष्टांग दंडवत प्रणाम करून इथं जमलेले समस्त संत समाज, भाविक, धर्मप्रेमी, देशप्रेमी, संस्कृतीवर प्रेम करणारे माझे समस्त भाविक व मातृशक्ती या सर्वांनाच व्यासपीठावरून प्रणाम आहे. तो येऊन जाणार आहे हवा, राहणारी नाही ती. बसून घ्या. तर आतापर्यंत आपण आदरणीय दादा लाड यांच्या सुश्राव्य भाषणातून देशभक्तीची संवेदना आपण सर्वांनी ऐकून घेतलेली आहे आणि आता थोडा वेळ आपल्याला अजून काही ऐकून घ्यायचं आहे, श्रवण करायचं आहे. काय ऐकायचं आहे? इथं जमलेल्या समस्त भाविकांना मी प्रार्थना करतो की आपण सर्वांनी या स्वधर्म यज्ञामध्ये आपल्या वेळेची, विचाराची, धनाची, सद्भावनेची आहुती द्यायची आहे, हवन करायचं आहे. म्हणून या किनवट तालुक्यामध्ये गेल्या एक दोन वर्षापासून आपण हा सामाजिक कार्यक्रमाचा उपक्रम चालू केलेला आहे. या कार्यक्रमामध्ये बरेचसे सामाजिक उपयोगिता आणि सामाजिक फायदे आपण पाहत आलेले आहोत. अजून तर आपल्या या कार्यक्रमाची सुरुवातच झालेली आहे. ज्या ज्या वेळेस आपण कार्यक्रम करतो त्या त्यावेळेस आपल्या कार्यक्रमाची सुरुवात समजायची. आपण आपण कधीही हे कार्य पूर्ण होत नाही, म्हणून सुरुवात समजायची आणि प्रत्येकाने आपलं योगदान द्यायचं आहे. भिजलं तर भिजून जा, काही हरकत नाही, बसा शांत. म्हणून आज या कार्यक्रमामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. गरमी खूप होत आहे, त्याच्यामुळे मेघराजानं कृपा केली आणि हा पाऊस सुरुवात झालेला आहे. दुसरी गोष्ट आहे, हा जो कार्यक्रम आहे याच्यासाठी आपण करीत आहोत, ऐकू येते ना? याच्यासाठी आपण हा कार्यक्रम करीत आहोत. आपला जो धर्म आहे, धर्माच्या जाग्यावर धंद्यानं आपली जागा घेतलेली आहे. धर्माची जागा धंद्यानं घेतली, धंद्यानं.
संस्कृत संस्कृतची जागा विकृत कार्यानं घेतलेली आहे. धर्माची जागा धंद्यानं घेतली, संस्कृतची जागा विकृत घेतली आणि बोधाची जागा विनोदानं घेतली. आता याचं स्पष्टीकरण देतो. ज्या कार्यक्रमामधून समाजाला बोध मिळाला पाहिजे त्या जाग्यावर आता विनोदानं जागा धरलेली आहे. शंकराचार्य हे बोध करीत होते. कीर्तन हे बोधाचं साधन आहे, कथा हे बोधाचं साधन आहे, परंतु आज आपण पाहतो की ती जागा विनोदानं घेतलेली आहे. हे शोकांतिकार आहे, खेद आहे या गोष्टीचा. ज्या ज्या गोष्टी संस्कृत होत्या त्या त्या आता विकृत होत चाललेल्या आहेत. मग ते उत्सव कार्यक्रम असो ते अजून कोणते कार्यक्रम असो. सज्जन हो, तरुण मित्रांनो, गणेशोत्सव कार्यक्रमामध्ये आपण पाहतो जे संस्कृतीचा कार्यक्रम होता ते कार्यक्रम आज इतर धर्माचे लोक आपल्या गणेशोत्सवाला पाहतात तर ते एक विकृत कार्यक्रमाचा दृष्टिकोन त्यांचा आहे पाहण्याचा. म्हणून हे सगळं देशाचं भविष्य तरुण मित्रांनो तुमच्या हातात आहे. हे तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी आज या ठिकाणी तुम्हाला आवाहन केलेलं आहे. जे काही आपल्या देशाचं भविष्य आज खतऱ्यामध्ये आहे, परंतु त्याचा संघर्ष करण्याचं सामर्थ्य तुमच्यामध्ये अवश्य आहे. त्या सामर्थ्याची जाणीव करून देण्यासाठी आजचा कार्यक्रम आहे. म्हणून समस्त तरुण मित्रांना माझी विनंती आहे की तुमच्यातली शक्ती जागी होऊ द्या. आज आपल्यामध्ये शक्ती नाही असं नाही, परंतु ती जागी नाही. म्हणून या जाग्यावर येण्याचं कारण आपल्यातली शक्ती जागी करण्यासाठी आपण आलेले आहोत. तर गावागावामध्ये धर्मानुरूप आपले उत्सव कार्यक्रम झाले पाहिजे, धर्मानुरूप आपले कार्यक्रम पार पडले पाहिजे. गणेशोत्सव असो, शिवाजी महाराज जयंती असो, नवरात्रीमध्ये दुर्गा उत्सव असो, इत्यादी अनेक कार्यक्रमाला आपण विकृत करू नये असे मी व्यासपीठावरून तुम्हाला प्रार्थना करतो. आणि खास करून आज आपल्या या देशामध्ये जी शक्ती जागृत झाली तरच आपण शक्तीचा सदुपयोग जर करू, शक्ती जागृत करून, तर हे जे आपली अपेक्षा आहे, आपल्या महापुरुषांचे जे स्वप्न होते ते स्वप्न साकार व्हायला वेळ लागणार नाही, लवकरच ते स्वप्न साकार होतील असे मी अपेक्षा करतो आपल्या सर्वांकडून. आणि विशेष करून तुम्हाला तरुण युवक मंडळींनाच सांगण्याचा प्रयत्न आहे. आज आपल्या या किनवट तालुक्यामध्ये गावागावामध्ये महिला पुरुष बऱ्याचपैकी जागे झालेले आहेत. त्यांनी हनुमान शक्ती जागरण कार्यक्रम चालू केलेला आहे. गावागावात प्रत्येक शनिवारी आठवड्यातून एक दिवस हनुमत शक्ती जागरणासाठी समस्त युवकांनी संघटित होऊन मंदिर परिसरामध्ये येऊन सामूहिक हनुमान चालीसा करायचा असा हा संकल्प आपण या तालुक्यामध्ये घेतलेला आहे आणि तो कार्यरत आहे संकल्प. असं नाही की आपले जे काही कामं आहेत ते केवळ व्यासपीठावरले कार्यक्रम नाहीत, ते कार्यक्रम आज प्रत्येक माणसा माणसामध्ये, घराघरामध्ये, गावागावामध्ये कार्यक्रम चालू आहेत. केवळ व्यासपीठावर बोलण्यासारखं नाही, तर ते कृतीमध्ये आज आपण आणीत आहोत. त्याबद्दल या तालुक्यातील समस्त सद्भक्तांना धन्यवाद आहे, साधुवाद आहे. आमच्या माता भगिनी प्रत्येक मंगळवारी हनुमान चालीसा सामूहिक मंदिर परिसरामध्ये येऊन त्याही करत आहेत. त्याबद्दल व्यासपीठावरून समस्त माता भगिनींनाही स्वागतपूर्वक आपलं अभिनंदन करतो. आणि आज देशाचं भविष्य तुमच्या, आमच्या आणि सर्वांच्या हातामध्ये आहे. तर मी सांगत होतो, बोधाची जागा विनोदानं घेतली आणि विनोद सांगून चोर भी पैशासाठीच काम करते आपल्या देशामध्ये, आणि एक महाराज भी पैशासाठीच जर कीर्तन करीत असेल तर दोघांमध्ये धंदा वेगळा आहे, पण उद्देश मात्र एकच आहे. याच्यासाठी मी सर्वांना प्रार्थना करतो की समाजाने आता सावध झालं पाहिजे.
देशासाठी कोणीतरी काम करा, धर्मासाठी कोणीतरी काम करा, संस्कृतीसाठी कोणीतरी काम करा. आणि मी आजच्या व्यासपीठावर सर्वांना आवाहन करतो की ज्यांना ज्यांना स्वधर्म यज्ञामध्ये हवन करायचं आहे, आपले दोन पैसे, आपला वेळ, आपले विचार, ज्यांना हे कार्यक्रम आवडत असेल, ज्या कार्यक्रमाची कोणालाही ही संस्कृती चांगली वाटत असेल, हे कार्य पटत असेल, तर आज आमच्या इथं काही मंडळी आहेत, कार्यकर्ते आहेत, त्या कार्यकर्त्याकडनं आपलं नाव नोंदवून द्या की महाराज आजपासून आम्ही या स्वधर्म यज्ञामध्ये ज्या ज्या वेळेस तुम्ही आवाहन कराल त्या त्यावेळेस आम्ही आमचं हवन करायला तयार आहोत, अशी तयारी तुमची दाखवा काम करण्यासाठी. आपण जमा झालो आणि घरी निघून गेलो तर तुमच्या येण्याचाही काही अर्थ राहणार नाही आणि आमच्या बोलण्याचाही काही अर्थ राहणार नाही. जसं राखोंडी फुंकिता दीपू न लागे, ज्या राख आहे आणि इस्तू आहे, तर या दोन्हीपैकी आपणाला फुंकल्यानंतर फायदा कोणाचा होईल? राख फुंकल्यावर फायदा होईल का इंगळ इस्तू असेल ते फुंकल्यावर फायदा होईल? आजच्या काळामध्ये हे कीर्तन, हे भजन, हे सप्ताह कार्यक्रम याचा परिणाम दिसत नाही. माऊली सांगतात राख जर फुंकली तर दिवा लागणार नाही, त्याच्यामध्ये इस्तू तर राहावं लागेल. म्हणून तुमच्या आमच्यामध्ये राखेसारखा समाज होऊन बसू नये याची चिंता आपणाला करायची. आता इंगळासारखं व्हा, इंगळासारखं होऊन पळू नका, दिवा लावण्याच्या कामाला या. म्हणून प्रत्येकांना माझी विनंती आहे. तर पावसानं कित्येकांना ऐकू दिलं नसेल माझं, आणि बार बार तुम्ही ऐकतच राहता, परंतु आज शंकराचार्य जयंती आहे. आपला धर्म धर्मच राहून द्या, याला धंदा होऊ देऊ नका. आपला बोध बोधच राहू द्या, विनोदाला जागा घेऊ देऊ नका. आणि आपली संस्कृती संस्कृतीच राहू द्या, विकृती पैदा होऊ देऊ नका, अशी समस्त तरुण मित्रांना मी विनंती करतो. आज आज तुमच्या समोर मी उभा आहे, आज तुमच्या समोर मी आहे, ते एकच आशय घेऊन आहे, एकच अपेक्षा घेऊन आहे. ना मला मठाची अपेक्षा आहे, ना मला संस्थेची अपेक्षा आहे, ना मला घराची अपेक्षा आहे, ना संपत्तीची अपेक्षा आहे. मला एकच अपेक्षा आहे की मी सर्व सोडून तुमच्यासाठी जगतो, म्हणून तुम्ही माझ्यासोबत किती लोकांनी हवन करण्यासाठी किती लोक तयार होतील याची मला अपेक्षा आहे. मी तुमच्यासाठी आहे तर तुम्ही माझ्यासाठी किती लोक तयार होणार, किती लोकांना माझी दया येते हे आता मला पाहायचं आहे कार्यक्रमात. म्हणून आपली गावागावामध्ये एक लिस्ट बनवा की या स्वधर्म यज्ञामध्ये हवन करण्यासाठी, काम करण्यासाठी अमुक अमुक आम्ही इतके माणसं तयार आहोत, असं गावगाव तयार व्हा. कार्यकर्ते कार्य करण्यासाठी तयार झाले पाहिजे. दुसरी गोष्ट पुन्हा सांगतो की आज हा जो कार्यक्रम आपण या ठिकाणी पाहत आहोत, कार्यकर्ते नसतील तर हा कार्यक्रम पाहायला मिळणार नाही. प्रचार करण्यासाठी जे कार्यकर्ते असतील, लोकांपर्यंत हा निरोप देण्यासाठी कार्यकर्ते असतील, व्यासपीठ निर्माण करण्याचं कार्यकर्ते काम केलेलं आहे. पाच दिवसीय प्रचार रथयात्रा आपल्या परिसरामध्ये प्रस्थान होऊन यात्रा संपन्न झाली. ऊन, तहान, गरमी सहन करून ज्यांनी हे काम केलेलं आहे, हे स्वधर्म यज्ञामध्ये त्यांचं हवन झालेलं आहे कार्यक्रमात. हां, एक गोष्ट नक्की आहे, आपल्या व्यासपीठाची मर्यादा आहे की कोणीही वरी येत नाही कामाशिवाय. इथं बरेचसे महाराज मंडळी आहेत या काम करण्यामध्ये, अनेक कार्यकर्ते आहेत. लोकांना वाटेल की त्यांचा सत्कार केला पाहिजे, त्यांना व्यासपीठावर बोलवलं पाहिजे, पण आपल्या व्यासपीठाची मर्यादा अशी आहे की ज्या ठिकाणी संस्काराचं कार्य आहे तिथं आम्ही सत्काराला बंद केलेलं आहे.
कारण सत्कार करीत बसलं तर संस्काराचं जे विशेषता आहे ते कमी होत चालले. म्हणून एक सांगतो, ज्या ज्या लोकांनी स्वधर्म यज्ञामध्ये या कार्यामध्ये आपला हवन केलेला आहे, वेळ दिलेला आहे, विचार दिलेले आहेत, रुपये पैसे खर्च केलेले आहेत, हे व्यासपीठावर आज नाहीत, तुम्हाला दिसत नाहीत, परंतु त्यांच्यामुळे व्यासपीठावर आम्ही दिसतो हे नक्की आहे. काही लोक दिसत नाहीत पण दुसऱ्याला समोर ठेवतात. म्हणून हे श्रेयवादी लोक नाही, ते श्रेयदान करणारे लोक आहेत. अशा लोकांना मी व्यासपीठावरून मी मनपूर्वक हृदयपूर्वक प्रणाम करतो, नमस्कार करतो. म्हणून या सर्वांनी आज धर्मासाठी संकल्पबद्ध होऊन आपण आपल्या कामाला लागलेले आहेत. असंच उत्तरोत्तर आपण पुढे काम करीत राहू. दरवर्षी आपणाला हे कार्य करायचं आहे. अजून कार्याचा विस्तार झाला पाहिजे. बऱ्याचपैकी आता तर कार्यक्रम चालू आहेत. हनुमत शक्ती जागरण आहे, हनुमान चालीसा आहे, ग्राम स्वच्छता अभियान आहे, दिंडी आहे, कीर्तन कार्यक्रम आहेत आणि संमेलनं आहेत. महिला संमेलनही झाले होते, अजूनही होत राहतील. आज अजून एक नवीन उपक्रम चालू केलेला आहे. ज्या ज्या युवा मुली आहेत, युवती, तरुण मुली, या उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये प्रत्येक गावामध्ये मुली असणारच. मग त्या मुलीसाठी सात दिवसाचं शिबिर घेण्याचा एक संकल्प झालेला आहे की त्यांच्यामध्ये शिक्षा, सुरक्षा आणि संस्कृती या तीन गोष्टी त्यांना समजून द्यायच्या आहेत. त्यांच्या कॉलेज शिकत असताना, उच्च शिक्षणामध्ये शिक्षणामध्ये शाळेमध्ये जात असताना त्यांना येणाऱ्या अडचणी आणि फसवणुकी काय आहे या विषयावर त्यांना सावध करण्यासाठी गावागावामध्ये शिबिर घेण्यात यावी अशी समस्त कार्यकर्त्यांना मी प्रार्थना करतो. आपल्या आपल्या गावामध्ये शिबिर घ्या. आपल्या आपल्या गावात जे युवती आहेत त्यांची यादी करा, घरोघर जाऊन त्यांना सांगा की तुम्हाला शिबिरात यायचं आहे सात दिवस, आणि त्या सात दिवसामध्ये शिक्षण देण्यासाठी, त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी ज्या ज्या काही युवती शिक्षिका आहेत, त्या कोण्या कोण्या गावामध्ये शिक्षिका असतील त्यांना मी व्यासपीठावरून आवाहन करतो आणि प्रार्थना करतो की हे आपलं दायित्व आहे, आपली जबाबदारी आहे की त्या प्रत्येक गावामधल्या युवतींना या सात दिवसामध्ये आपण आपल्या देश धर्म संस्कृतीचं मार्गदर्शन करावं, त्यांनीही या स्वधर्म यज्ञामध्ये आपलं हवन करावं असे मी या शिक्षिका ज्या ज्या ठिकाणी असतील त्यांनाही व्यासपीठावरून मी आवाहन करतो. जे जे युवक आहेत त्यांनी युवकासाठी काम करावं. शिक्षकांनी आपल्या देशातील युवकासाठी काम करायचं आहे आणि शिक्षिकांनी आपल्या युवतीसाठी काम करायचं आहे. अशा अनेक कामं आपल्यासमोर पडून आहेत, परंतु याच्यामध्ये सेवाभाव, संवेदना या दोन गोष्टीची आवश्यकता आहे. हे काम करण्यासाठी दोन गोष्टी आवश्यक आहेत, सेवाभाव आणि संवेदना. सध्याच्या काळामध्ये लोकांचं असं झालेलं आहे, कोणतंही काम करायचं जर ठरलं तर त्याच्यामध्ये स्वार्थ हा ही पहिली अडचण आहे आणि म्हणून त्या अडचणीपासून आपल्याला दूर होऊन आपल्या देशासाठी, आपल्या समाजासाठी एक चांगला समाज निर्माण करण्यासाठी आपल्याला परिश्रम करायचा आहे, खूप काम करायचं आहे असे मी सर्वांना विनंती करतो. आणि आता या कार्यक्रमामध्ये थोडासा पावसाचा त्रास होत असल्यामुळे आपण एकदाच उठू नका आणि जवळजवळ इकडं जिथं जागा असेल तिथं जाण्याचा प्रयत्न करा. आपला वेळ मी घेणार नाही, काही होणार नाही. शांतीनं आपण आपल्या घरला जायचं आहे, शांतीपूर्वक जायचं आहे. वाहनं कोणीही घाई गडबडीनं काढून कोणालाही त्रास देऊ नका. असं आपल्याला ऐकू येऊ नये की कोणालाही धक्का लागला, मार लागला, त्रास झाला, असं कुठंच ऐकू येणार नाही. याची काळजी आमचे भक्त मंडळी समस्त घेतील असे मी सर्वांना विनंती करतो. आणि दुसरी गोष्ट आहे की आज जाता जाता एक सांगून जातो की आजच्या काळामध्ये तरुण मित्रांनो, ऐकू येत असेल तर ऐकून घ्या. आजच्या काळामध्ये कलियुगा सगळ्यात मोठं शस्त्र संघर्ष करण्यासाठी, आणि ते शस्त्र पूर्वीच्या काळामध्ये जे तलवार आहे, बाण आहे, धनुष्य आहे, हे वीराच्या हातामध्ये दिल्या जात होतं. परंतु आज हे मतदानाचं जे शस्त्र आहे त्याला वीर वीर लोकाची गरज नाही, ते सर्वांच्याच हातात आहे. म्हणून निर्वीर्य समाजाच्या हातामध्ये हे शस्त्र गेल्यामुळे आज देशाचं वाटोळं होण्याची शक्यता आहे. त्याच्यासाठी याला थोडेसे वीर लोकाची गरज आहे, ज्याला देश कळतो, धर्म कळतो, अशा लोकांच्या हातातलं हे शस्त्र देशासाठी काम करणार आहे, अन्यथा ते काम करत नाही. हे का सांगतो, आता मतदान होऊन गेलं, सांगूनही उपयोग नाही. म्हणून खूप खूप धन्यवाद आपल्या सर्वांना. शांतीपूर्वक आपण सर्वांनी कार्यक्रम ऐकलेला आहे. आमच्या आणि कार्यकर्त्यांच्या विनंतीला मान देऊन आपण सर्वांनी उपस्थिती दिली, त्याबद्दल मी समस्त कार्यकर्त्याचं आणि कार्यक्रमात येणाऱ्या समस्त देशभक्तांचं मी व्यासपीठावरून पुन्हा पुन्हा अभिनंदन करतो आणि पुन्हा प्रार्थना करतो की या कार्यक्रमानं आपलं काम संपलं नाही, आज आपल्या कार्यक्रमाची सुरुवात झालेली आहे. पुन्हा पुन्हा आपण कार्यक्रम घेत राहू, पुन्हा पुन्हा आपल्याला महापुरुषांचं मार्गदर्शन मिळत राहील. आपण आपली यात्रा पुढे पुढे आपण घेऊन जाणार आहोत, अशी सर्वांना सू-, सूचना देऊन मी वाणीला विराम देतो. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. भारत माता की, भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे वंदे. हर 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 हर.